नमस्कार. भारतीय हवामान विभागानुसार पुढील 5 दिवसांसाठी महाराष्ट्राच्या हवामानाचा अंदाज. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा येथे पुढील दिवसामध्ये तापमान 1 ते 2 डिग्री अंश सेल्सिअसनी वाढण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भामध्ये पुढील 3 दिवसात 2 ते 3 डिग्री सेल्सिअस वाढ होणार आहे. नंतर हवामानात जास्त बदल संभवत नाही. आपण बघू शकता की पूर्ण महाराष्ट्रातच तापमान वाढत आहे. त्याप्रमाणे आपण बघू शकता की सकाळी 11 ते 4 दरम्यान बाहेर जाणे टाळावे. काही भागात आधीच तापमान 40 डिग्री सेल्सिअस ओलांडत आहे. तसेच अजून पुढील 72 तासामध्येही ती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे जास्त गरम म्हणजेच उष्णतेच्या रात्रींचा अनुभव येण्याची शक्यता आहे. दिवसभरात पुरेसे पाणी प्यावे, हलक्या रंगाचे कपडे घालावे. पण 6 एप्रिलपासून पुढे आकाश अंशतः ढगाळ राहील व त्यामुळे तापमानात थोडीशी घट होण्याची शक्यता आहे. तसेच भारतीय हवामान विभागानुसार उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा येथे 5 आणि 6 तारखेला काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता सांगितली आहे. जसं की जळगाव, धुळे, नाशिक, औरंगाबाद आणि बीड, लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर. त्याप्रमाणे आपल्या पिकांची काळजी घ्यावी, जनावरांची काळजी घ्यावी. धन्यवाद.